आपण आज प्रभाग क्रमांक 6मध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत का त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत का नगरपालिकेच्या ज्या निवडणुका चालू आहेत आणि ह्या प्रभागामध्ये काय समस्या असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांना काय सुविधा हवेत, कशा पद्धतीचा उमेदवार या प्रभागामध्ये आहे, त्याच्याकडून काही काम होईल किंवा नाही होईल किंवा त्याचं कार्य कसं आहे याच्याबद्दल थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय नाव म्हणलं आपले?
अशोक उद्धव करवंदे, प्रभाग 5 मध्ये वतन 6 मध्ये पण आहे. आणि काय ना समस्या वगैरे काय असं आहे काय नाही, पण मंदिराचे एक परिसर आहे थोडा साफ व्हावा आणि बाकडे बिकडे 4-6 तिथं असून थोडंसं परिसर स्वच्छ राहावा, बस. बाकीचं काय ते, बाकीच्या सुविधा आहे सगळ्या मिळतात, होतात अगदी. तसं काही म्हणजे इथं हे नगरसेवकाच्या सेवाच्या यांची कामं चांगली आहेत सगळ्यांची आणि आता तर त्याच्याहून चांगले होणार आहे ही अगदी शाश्वती आहे अगदी, कारण सगळे होतकरू आता उभे आहेत, आता जुन्यातले सगळे गेलेले आहेत, त्याच्यामुळं सगळं कार्य चांगलं होईल अशी आम्ही अपेक्षा धरतो. बस, शुभेच्छा तुम्हा सर्वांना.
म्हणजे आता तुम्ही या किती वर्ष झाले इथे राहताय?
आम्ही इथं 22 वर्ष झालो, पण मतदान आमचं अजून स्टेट बँक कॉलनीत पूर्वी राहतो तिथंच चालू आहे अजून तिथलंच ना.
बर बर बर.
मग असं प्रत्येक वार्डमध्ये नको का यायला मतदानात? आता आम्ही इथं राहतो 22 वर्ष झाले.
यावेळेस थोडीशी इकडलं तिकडं असं थोडस चेंजेस झाले, changes झाले.
हा, असं का बाबा?
आता बऱ्याचशा जणांचं झालेलं आहे.
हा, झालेलं आहे इकडची तिकडे
आपण आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आपण, आहे की नाही?
बजावला पाहिजे कुठे असू द्यात, आता बजावूच आम्ही हक्क, त्यात काही विशेष नाही.
बरोबर बरोबर. आपल्याला लोकशाही मार्गाने आपल्याला मतदान केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
मला असं विचारायचं आहे, या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी चांगल्या दाबाने नगर प्रशासनाचं पाणी येतं का?
आम्हाला तरी नाही येत. खाली लोक काय करतात, हा आमचा चढाचा भाग आहे, तो खाली उताराचा भाग आहे, तिथं लोक मोटारी चालू केले की आम्हाला पाणीच येत नाही बिलकुल.
तोपर्यंत मोटारी बंद होत नाही तोपर्यंत येत नाही.
काय करायचं? ज्या टायमाला मोटारी बंद होती त्या टायमाला थोडंफार येतं पाणी आम्हाला, नाही तर मग नाही, पाणीच नाही.
म्हणजे म्हणजे चांगल्या दाबाने या ठिकाणी पाणी आलं पाहिजे अशी एक समस्या आहे.
हा, आणि पाईपलाईन टाकली तरी पण त्याचा अजून काही उपयोग केला नाही त्यांनी.
बरं, चांगलं युवा नेतृत्व आता तरुणांच्या हातामध्ये ही
हो, हा दिलेलं आहे.
हा हा, बरं.
संधी मिळते तर काय आशेने पाहता या तरुणांकडे?
हा, हा.
हेच आता सुखसुविधाचे आशेनेच बघणार आम्ही, दुसरं काय बघणार आहे. आणि काकांनी जसं सांगितलं त्या मंदिरापाशी ज्येष्ठ नागरिकांना बसायला वगैरे थोडे बाकडे टाकले तर स्वच्छता करून व्यवस्थित होईल.
आणि त्यांना पण सांगा जरा मागचा परिसर साफ करा, कारण तिथे पण धोक्याची बाजू आहे, जास्त उंदरं घुशी साप वगैरे फार येतात. आणि हा
म्हणजे थोडक्यात स्वच्छतेचा बी थोडासा.
हा, आणि हायलाईटीचा खांब तिरका झालाय आणि तो आतलाही झालाय सगळं, वायरीला लागते तर म्हणजे झाडं बिडं सगळं काहीच उपयोग नाही.
स्वच्छता मागं ठेवावं त्यांनी बस. अपेक्षा काय आम्हाला काही कोणत्या जागेवर अतिक्रमण करायचं नाही किंवा कोणाची जागा लुटायची नाही, काही नाही, पण स्वच्छ परिसर असावा
तुमच्याकडे याच्यासाठी ह्या प्रश्नासाठी आलोय. आता तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक म्हणून खरंच ज्येष्ठ नागरिकांना काय सुविधा पाहिजे? नगर प्रशासनाने थोडा विरंगुळा पॉईंट वगैरे अशी काही कल्पना जर तुमच्या प्रभागात राबवली तर कसं वाटेल?
नाही, विरंगुळा वगैरे नाही. काकांनी सांगितलं तेच आमचे पण प्रॉब्लेम.
अच्छा.
फक्त रस्ते वगैरे खड्डे खड्डे थोडे बुजवावेत, आमच्यासारख्या लोकांना चालता यावं एवढी तरी सुविधा द्यावी.
बर. एक महिला म्हणून प्रशासनाने काही आरोग्याच्या काही सुविधा करायला पाहिजे का केल्या पाहिजे?
हा. नाही, आता काय सगळीकडे डॉक्टर्स आहेत, त्यामुळे ते काय एवढी अपेक्षा नाही.
अच्छा.
आता गल्लोगल्ली 10-10, 15-15 डॉक्टरांचे <laughs> सगळीकडे झालेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल काय माझं म्हणणं नाही. जातात लोक.
आता तुमच्या प्रभागासाठी अनेक युवक या ठिकाणी नगर पालिकेच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत, तर युवकांचं नेतृत्व कसं राहील येणाऱ्या काळामध्ये? कामं करतील?
करतील ना, त्यांनी एवढे उभे राहिलेत म्हटल्यावर केलंच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नाम क्या है?
राहुल किशोरीलाल गुप्ता.
कितने दिन से यहाँ पे धंधा कर?
यहाँ पे 15 साल हो गए.
कौन सा परिसर है?
परिसर ये बागवान नगर.
बागवान नगर. क्या यहाँ पे कुछ सुख सुविधा मिलती है क्या कारपोरेशन के तरफ से, नगर परिषद?
सब सुविधा, सब चीज़ अच्छा है सर.
हाँ,
थोड़ा पानी का प्रॉब्लम होता है नगर पालिका का.
पानी का प्रॉब्लम. अच्छा, पानी अच्छा आता है क्या पीने के लिए?
जी. पानी अच्छा नहीं आता इतना पहले ऐसा.
अच्छा,
पानी का थोड़ा है इशू.
अभी तुमने कुछ सुना है क्या नगर परिषद का भी इलेक्शन चालू है?
हाँ, इलेक्शन चालू है सर.
क्या कोई
दिनेश दिनेश कुमार मानगे यहाँ पे आके गए हैं.
वो ये प्रभाग में से वो उम्मीदवार है?
हाँ, उम्मीदवार है 6 नंबर वार्ड से.
क्या लगता है तुम्हारी जो पानी की समस्या है उसके लिए तुमको न्याय दे पाएंगे वो? काम कर सकते?
हाँ, देंगे, वो देंगे सर. उनके पीछे बहुत जन भी है, उनके कार्यकर्ता लोग हैं और उनका ऐसे प्रचार से लग रहा है कि वो बहुत अच्छे से काम करेंगे 6 नंबर वार्ड को.
अच्छा, काम करे, तुमको उम्मीद है, काम का आदमी है.
उम्मीद है, काम के आदमी.
दादा, नाव काय तुमचं?
महादेव. <clears throat> Mahadev.
किती वर्षापासून इथं व्यवसाय आपला?
17.
17 वर्ष झाली. हा कोणता परिसर आहे?
बागवान.
बागवान नगर.
हं.
का या ठिकाणी काही समस्या वगैरे आता एवढ्या वर्षापासून काय उद्भवतात का?
नाही नाही, तसं काय नाही, अडचण नाही आतापर्यंत.
पाणी, लाईट, रस्ता सगळ्या सुविधा आहेत इथे.
लाईट आहे, सगळ्या सुविधा आहेत.
बरं, आता नगरपालिकेचे निवडणुका चालू आहेत, बरोबर?
बरोबर.
काय कानावर आलंय?
आहेत, चालू आहेत.
चालू आहेत.
हां.
आता या प्रभागामध्ये अनेक उमेदवार आहेत.
हां, बरोबर.
काय बरं नगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी कसा एक नगरसेवक असावा का जो जनतेच्या कामाचा असावा?
नाही, व्यवस्थित असायला पाहिजे. आपलं काय म्हणणं आहे माहिती का?
काय अपेक्षा आहे त्याची?
अपेक्षा काय आहे माहिती का? नगरपालिकेचं काय आहे माहिती का तुम्हाला? माहिती आहे की रस्त्याने ही जनावरं आहेत, ही कोणाची कामं आहेत?
नगर
10-10, 12-12 रस्ते अडवून ठेवतात. ही कामं कोणाची आहेत? नगरपालिकेची आहेत ना. दररोज तुम्ही जाऊन बघा, सर्वे करा की रस्त्यावरती 12-12 जनावर अशी ट्रॉफिक, गाढवं सुद्धा आणि सगळी जनावरं सुद्धा. ही समस्या आहे फक्त शिरूरमध्ये. समस्या हीच जनावरांची.
बर बर
जनावरांची सोय करा.
अच्छा. याच्या व्यतिरिक्त काय वाटतं का बाबा?
काय दुसरं काय नाही.
दुसरे हे फक्त जनावर जी मोकळ जनावर आहे.
मोकार जनावर, मोकार जनावर, नगरपालिकेने इथं लक्ष दिलं पाहिजे ना. तुम्ही बघा कधी पण आता कुठं ह्या नाक्यावर असणार तर वरती पाबळ फाट्यावर असणार, फुल 10-12 जनावर असं म्हणजे किती अडचण होती यायला जाणाऱ्याला, किती अडचण.
बरं बरं.
हीच समस्या आहे, दुसरी काय नाही.
अच्छा. तर आता
जनावरांची गाढवं सुद्धा, त्याला सुद्धा मालक आहे, त्या जनावरांना सुद्धा मालक आहे.
पण आता सध्याची निवडणूक जर आता तुम्ही 17 वर्ष या ठिकाणी आहेत, आता तुमचं वय किती आहे?
70.
70, बरोबर. आता अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्या असेल नगरपालिकेच्या, तर ही येणारी निवडणूक अनेक पक्षांच्या चिन्हावर लढली जाते.
हा. बरोबर, हा.
पहिलं शिरूर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून. आता काय वाटतं, कसं चित्र आहे?
आता काय, आता हे काय आपल्याला काय एवढं काय ह्याच नॉलेजच नाही हो, आता काय आहे?
बरं, आपलं नाव काय झालं?
नितीन गोडके.
काय कधी झालं हे?
हे झालं 21 तारखेला.
21 तारखेला.
हो.
काय, कोणत्या हॉस्पिटलमध्ये होते?
वेगनाथ.
मला हे विचारायचं आहे तर आपण ज्या भागामध्ये राहतात हा कोणता भाग आहे?
हा बागवान नगर.
बरं, इथं आता आपल्याला माहिती असेल का नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे, जोरदार थंडीमध्ये सुद्धा वातावरण तापलेलं आहे.
हो. प्रचार.
काय वाटतं बरे, हे आता बरेच पक्ष या निवडणुकीला सामोरे जात आहेत.
तर सगळे पक्ष एकामेकाला चांगले आहेत, एक चढ एक झालेले आहेत आणि जो काम करण, एक 10 वर्षांनी निवडणूक लागलेली आहे आपण नगरपालिकेला, जो चांगलं काम करेन त्यालाच लोक मतदान करतील असं मला तरी वाटतंय.
या प्रभागामध्ये आता तुम्ही एवढ्यापासून व्यवसाय करता, काही समस्या आहेत का हो या प्रभागात?
या गावामध्ये भरपूर समस्या आहे. गटाराची लाईन नाही, पाण्याची सोय नाही, दोनदा दोनदा पाणी पाईपलाईन टाकून सुद्धा पाणी नाही, लोकांची वरड आहे. कचऱ्याची गाडी समस्या आहे, कचरा कुठं टाक, नाल्यात जाऊन कचरा टाकतात लोक. हा, जवळ नाला, तिथे बरेचसे लोक नोकरीदार असल्यामुळं त्या कचऱ्या गाडी त्या टायमाला पोहोचत नाही, की पिशवीत बांधले का नाल्यात टाकून देतात कचरा.
जवळच नाव.
ही मोठी समस्या आहे भरपूर.
त्या प्रचारादरम्यान कोणी उमेदवार इथं भेटीगाठीला आले होते?
हा, इथपर्यंत कोण पोहोचलंच नाही अजून. आतमध्ये गेले असतील पण या सोसायटीत कोण आलंच नाही, दिसत नाही.
येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक भागासाठी जर पाहिलं तर अनेक समस्या असतात आणि नगरसेवक कसा असावा हे तुम्हाला वाटतं बरं?
नगरसेवक एक सुशिक्षित, स्थानिक आणि लोकांना धावून जाणारा असावा असं मला तरी वाटतंय.
दादा, नाव काय आपलं?
नारायण गणपत डामसे.
कुठे राहता?
बागवान नगर.
हा प्रभाग क्रमांक किती येतोय?
6.
6 येतोय.
हा.
या ठिकाणी काही उमेदवार उभे आहेत.
हा.
काय बरं, कसा उमेदवार पाहिजे का, लोकांच्या काय समस्या आहेत, कसा सोडवणार पाहिजे?
या ठिकाणी उमेदवार असा पाहिजे का आतापर्यंत बरेचसे उमेदवार झाले, शब्द दिले, पाळले नाही काही. तर असा उमेदवार पाहिजे, शांत डोक्याचा उमेदवार पाहिजे, शांतता अंगात पाहिजे आणि त्यांनी समस्या लोकांच्या पाळल्या पाहिजेत, ही इच्छा आहे.
आता बऱ्याच दिवसापासून इथं राहत आहे, नेमकं काय समस्या आहे बरे ज्याच्यासाठी आपल्याला चांगला नगरसेवक मिळेल?
हो. समस्या म्हणजे नेहमी आता नगरपालिका असते, फक्त पाण्यावालीची समस्या अजूनपर्यंत सुटली नाही इथं बागवान नगरमध्ये. आणि आपले साफसफाई वगैरे कर्मचारी असतात, ते वेळेवर काही येत नाही. जिथं लोक असतील, त्यांचं वशिला असेल तिथपर्यंत पोहोचतात, तिथून मागे निघून जातात.
हा एरिया तसा खूप शांत आहे.
खूप शांत एरिया आहे, सर्व शिक्षक लोक आहेत, तशी काय भांडकुदळ लोक नाही, कोणाची भांडणं नाही, कोणाचा वादिवाद नाही.
चांगले लोक
पण त्याची स्वच्छता, वेळेवर पाणी येणं, त्यांच्या समस्या सुटणं एवढं आहे. बाकी आमचं त्यात काही म्हणणं नाही.
नगर प्रशासनाने जे लोकांच्या गरजा आहेत त्याला महत्व दिलं पाहिजे आणि समस्या काय मोठ्या नसतात, छोट्या छोट्या.
गरजा महत्व दिलं पाहिजे हा. छोट्या छोट्या समस्या, बाकी काही नाही. हा.
बरं, उमेदवार म्हणून कोणी भेटीगाठीला आलो होता का?
आता सर्वच उमेदवार येतात, त्यांना भेटावंच लागतं आपल्याला. हा, आपण काही कोणाच्या पक्षाचं नाही किंवा कोणत्या याचं नाही, पण आपण त्यांना भेटणं, रामराम त्यांचा घेणं, आपला रामराम करणं, कोणी यावं पण चांगला उमेदवार निवडून द्यावा, हेच आमची अपेक्षा आहे.
आपण प्रभाग क्रमांक 6मध्ये आलो होतो आणि नागरिकांशी चर्चा केली, ज्येष्ठ नागरिकांशी. त्यांच्या काय समस्या आहे, समस्या खूप मोठ्या नाही आहेत, छोट्या छोट्याच आहे, पण दैनंदिन गरजामधल्या त्या समस्या आहेत आणि ते सोडवण्यासाठी नक्कीच तरुणांच्या हातामध्ये नेतृत्व जावं अशा आशेने ज्येष्ठ नागरिक त्यांच्याकडे पाहत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.